मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील शेवटच्या टोकाचे गाव असलेल्या शेनवडी येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी पंडित नामदेव खिलारी यांची तर व्हाईस चेअरमनपदी आबासाहेब शंकर बनसोडे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. समर्थकांनी गुलालाची उधळण करीत हलगीच्या कडकडाटात ग्रामदैवतांचा आशीर्वाद घेत आनंद व्यक्त केलाय. सर्वानुमते ठरल्याप्रमाणे राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी शेनवडीच्या सोसायटी कार्यालयात या विशेष निवडीचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा अध्यासी अधिकारी म्हणून मच्छिंद्र ठेंगील यांनी तर सहाय्यक म्हणून सचिव माणिक काळेल यांनी काम पाहिले. यावेळी संचालक सुरेश गळवे, सुरेश कदम, नामदेव कदम, भीमराव कदम, बाबासाहेब खिलारी, अण्णा शिंगाडे, सुंदराबाई खिलारी, अरुणा खिलारी उपस्थित होते. गावात राजकारण आणि समाजकारण यांचा समन्वय साधण्यासाठी गाव पातळीवर सर्वांना संधी मिळावी या उद्देशाने चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाच्या निवडी करण्यात आल्या आहेत. यामुळे आमदार शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, मान तालुका राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राज्य सरचिटणीस अभयसिंह जगताप, शेनवडीचे माजी सरपंच संजय खिलारी, मनोज पोळ, देवापूरचे माजी सरपंच शहाजी बाबर, बाळासाहेब सावंत, उपसरपंच हरिश्चंद्र खिलारी, गणपती खिलारी, वसंत खिलारी, शिवाजी कदम, युवा नेते दत्ता चव्हाण आदींनी अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.